नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner येथील एकलव्य प्राथमिक विद्यालयाचे उपशिक्षक निलेश हरी पाटील यांचे चिरंजीव प्रथमेश पाटील याने प्राथमिक शिक्षण एकलव्य विद्यालयात घेऊन ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जामनेर येथे बारावी विज्ञान शाखेत प्रथम येऊन स्वतः डॉक्टरचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द व मेहनत करून कोणतेही क्लास न लावता नीट परीक्षेत एकूण सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर गुण मिळवत जामनेर तालुक्याचे नाव शैक्षणिक क्षेत्रात उंचवले आहे. त्याबद्दल संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था तसेच तेली समाजाच्या वतीने प्रथमेश याचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Ajay Ashok Chaudhari, Nilesh Patil sir, Santosh Chaudhari, G H Chaudhari, Nilesh Chaudhari, Suresh Chaudhari, Santosh Patil, Kiran Chaudhari यांच्यासह पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि समाजामधले आपली कार्यकारिणी. खरं म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जे अभूतपूर्व यश आहे, यश दुसऱ्यांना खरंच प्रेरणादायी आहे. कारण अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास न लावता, कोणत्याही प्रकारचे ट्युशन न लावता सेल्फ स्टडी करून सहाशे पंच्याहत्तर मार्क मिळवणं ही काही गंमत नाही आहे. याचं कारण असं आहे की मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे मला कल्पना आहे की असं यश मिळवण्यासाठी ही बुद्धिमत्ता जी असते ती ओरिजिनल लागते आणि या बुद्धिमत्तेला मार्गदर्शन करणारे जे आईवडील असतात, पालक असतात, त्यांनी योग्य प्रकारचं मार्गदर्शन जर केलं तर त्या बुद्धिमत्तेचं खरंच कस लागतो आणि त्याचं चीज होतं आणि ते चीज प्रथमेशने या ठिकाणी केलेलं आहे. या प्रसंगी मी त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणखी तुला मेडिकलमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर ॲडिशनल काही गायडन्स पाहिजे असेल तर माझा मुलगा आणि सून दोघे डॉक्टर आहेत, त्यांचं गायनिक हॉस्पिटल आहे भुसावळला, तर त्या ठिकाणी जाऊन तू केव्हाही प्रॅक्टिस करू शकतो जेव्हा तुला असं वाटेल की बाबा आपण सुट्टीमध्ये आता घरी आलेलो आहोत आणि आपल्याला ॲडिशनल इन्फॉर्मेशन काहीतरी मिळवायची आहे, त्या ठिकाणी जाऊन तू प्रॅक्टिस करू शकतो. आणि पुनश्च मी तुझ्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्याच्या आईवडिलांचे खरोखर आभार मानतो. कारण मुलं जेव्हा अभ्यास करतात तिथं बसलेले असतात त्यांच्या रूममध्ये, पण तो जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत आईवडील झोपत नाही. त्याचा जेवढा जीव तुटतो तेवढाच त्याच्या आईवडिलांचा पण जीव तुटतो. आणि या दोन वर्षाच्या पिरियडमध्ये तब्येतीनं साथ देणं हा एक भाग आणि त्याचा आत्मविश्वास ढवळू ढवळू जायला ढळायला नको हा दुसरा भाग. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर या दोन्ही गोष्टी त्याच्या आईवडिलांनी पण सांभाळल्या, त्याने पण सांभाळल्या आणि आत्मविश्वासाने जिद्दीने या परीक्षेला तो सामोरा गेला आणि यश खेचून आणलं. याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द.
हजार चोवीस यामध्ये अत्यंत एम बी बी एससाठी प्रवेश प जी परीक्षा असते आणि त्याच्यासाठी सर्वात कठीण पातळीची जी परीक्षा असते ती असते नीट. प्रत्येक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की मी नीटमध्ये चांगल्यात चांगल्या मार्क्स मिळवून कुठेतरी मला चांगलं कॉलेज मिळावं, यासाठी प्रत्येक विद्यार्थी प्रयत्न करत असतो आणि प्रत्येकाला ते यश मिळतंच असं नाही. बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळेला रिपीट करून सुद्धा ते यश मिळत नाही. त्याच्यासाठी खूप कठोर असं परिश्रमाची आपल्याला गरज असते. तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि अभिमानसुद्धा या ठिकाणी वाटतो की आपल्या एकलव्य शाळेतील शिक्षक आदरणीय श्री निलेश पाटील सर तसेच संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था यांचे सचिव निलेश पाटील सर यांच्या यांचे चिरंजीव तसेच गारखेडा आरोग्य केंद्रातील मॅडम यांच्या यांचे चिरंजीव चिरंजीव प्रथमेश याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण की याने ज्या धाडसीने आणि ज्या मेहनतीने हे नीट परीक्षेमध्ये यश मिळवलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आज म्हणजे सातशे वीस पैकी सहाशे पंच्याहत्तर मार्क्स मिळवणे हे अत्यंत अवघड त्या ठिकाणी कठोर काम आहे आणि हेच काम जे आहे, हे जे यश आहे हे त्याच्या मेहनतीने त्यांनी करून दाखवलं. जिद्द आणि चिकाटी हे सर्वात महत्त्वाचं उत्तम उदाहरण जर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की तेजस्विनी पिक्चर मी पाहिलेला होता ना, त्याच्यामध्ये एक अपंग जी महिला असते पोलीस अधिकारी, तिला तिचं यश मिळवायचं असतं, पण त्या पोलीस अधिकाऱ्यांमधून तिला सांगितलं सांगितलं जातं की तुझ्याकडनं ते शक्य नाही. पण त्यावेळेला ती जी डायलॉग मारते की आज मला जे कळालं की मेहनत आणि लगन से क्या कुछ नहीं हो सकता, अंधा देख सकता है बहिरा सुन सकता है. तर मला खरोखरच या ठिकाणी हा डायलॉग या ठिकाणी आवडला आणि त्याचंच अत्यंत जातीवंत उदाहरण मी खरंच प्रथमेशचं या ठिकाणी देऊ इच्छितो. कारण की कुठल्याही प्रकारची क्लासेस नाही, कुठल्याही प्रकारचं आवाढव्य त्या ठिकाणी त्याने पैसा खर्च केला नाही, फक्त जिद्द आणि चिकाटी या मेहनतीवरच त्याने त्या ठिकाणी फोकस केला आणि त्याला इतकं मोठं यश त्याने प्राप्त करून आणलं. खरोखरच त्याच्या मागे त्याचे आई वडील जे आहेत, सरांचं आणि मॅडमांचं यांचं योगदान तर सिंहाचा वाटा आहे की त्यांनी त्याला इतकं पुशअप केलं आणि त्याच्या पद्धतीने त्याला सांगितलं की तुला ज्या पद्धतीने तुला मेहनत घेता येईल त्या पद्धतीने तू घे. कुठल्याही प्रकारचा फोर्स त्याला केला नाही की कुठल्याही प्रकारचा आपल्याला या पद्धतीने इतकं मार्क्स मिळवायचे आहे असं कुठलंही बोधेशन किंवा टेन्शन त्याला दिलं नाही. तू तुझ्या पद्धतीने तू हँडल कर आणि तुला ज्या पद्धतीने तुला अभ्यास करता येईल त्या पद्धतीने कर, असं मनसोक्त आणि फ्री वातावरणामध्ये त्याला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि मला वाटतं खरोखरच या ठिकाणी त्याने ते सिद्ध करून दाखवलं.
की इतका मोठा विश्वास आईवडिलांनी आपल्याला दाखवलेला आहे, तर त्यांचा विश्वासाला आपण कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही. त्यांचं फळ आपल्याला त्या ठिकाणी मिळेल मिळालंच पाहिजे आणि त्यांचे उपकार आपल्याला या ठिकाणी फेडायलाच पाहिजे असं त्याने मनोमन ठरवलं. आणि खरोखरच आज जिद्दीने आणि चिकाटीने त्याने हे यश अक्षरशः त्या ठिकाणी खेचून आणलेलं आहे. आणि त्यासाठी समाजाचं आणि समाजाला अभिमान वाटेल. मला वाटतंय की या ठिकाणी समाजामध्ये इतका मोठा मानेचा तुरा आतापर्यंत वेगळ्या स्वरूपात मिळालाही असेल, पण नीटच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रथम आपला प्रथमेशने या ठिकाणी त्यांनी समाजासाठी करून दाखवला. इतकंच नव्हे तर सर्वांसाठी एक आदर्श निर्माण केला. या ठिकाणी सांगू इच्छितो की त्याने जे मिळवलेलं यश आहे ते इतर समाजातील मुलांना किंवा जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी त्याचं मार्गदर्शन मिळावं यासाठी नक्कीच तो प्रयत्नशील असेल. त्याला सुद्धा जाणीव आहे, त्याने सुद्धा कठीण परिस्थितीतून दिवस काढलेले आहेत, तर त्याचं फळ नक्कीच आपल्या समाजासाठी फायदेशीर राहील. आपले किरण भाऊ आहेत, की किरण भाऊ या ठिकाणी जागृत आहेत त्या पद्धतीने की कसं त्या पद्धतीने प्रथमेशला घेऊन आणि पुढाकार घेऊन पुढे न्यायचं, हे खरोखरच त्या ठिकाणी आपली सर्व टीम समाजाच्या वतीने मी या ठिकाणी खरोखरच त्याचं कौतुक करतो आणि एक समाजाचा समाजासाठी त्याने एक आदर्श निर्माण केला आहे, त्याबद्दल त्याचे आई वडील निलेश पाटील सर आणि मॅडमांचं सुद्धा या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या ठिकाणी दोन शब्द.
यशामध्ये त्याच्या पाठीशी आपण सतत उभे रा राहिले आहात. त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय अजय भाऊ, ज्येष्ठ आपले समाजाचे ज्येष्ठ सदस्य संचालक आदरणीय चौधरी सर, सुरेश चौधरी सर आणि आपले संतोष चौधरी सर, आलेले सर्व समाज बांधव. असं म्हणतात की परिश्रम केलं तर यश मिळतं, पण त्या यशाला नशिबाची साथ लागते. आणि नशीब केव्हा फलीभूत होतं? जेव्हा तुमच्या आमच्या सारख्यांचा आशीर्वाद एखाद्याच्या पाठीशी असतो तेव्हाच नशीब हे फळ देतं. स प्रथमेशने जे दहावीमध्ये यश मिळवलं तेव्हाही तुम्ही आलात, त्याचा सत्कार केला, त्याचा आशीर्वाद त्याला आशीर्वाद दिले. त्याच आशीर्वादाच्या जोरावर त्याने बारावीमध्ये सुद्धा पहिला क्रमांक मिळवला. पुन्हा समाज त्याच्या पाठीशी उभा राहिला आणि समाजाच्या वतीने पुन्हा आपण त्याला आशीर्वाद दिले आणि तेच प्रोत्साहन घेऊन आणि त्याच आशीर्वादाच्या जोरावर आज त्याने नीटची ही परीक्षा यशस्वीरित्या दिलेली आहे आणि चांगले मार्क्स मिळवले. आजच्या या तुमच्या येण्याने आणि आशीर्वादाने खरंच त्याचं नशीब पुढेही असं फळ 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 देईल आणि पुढील वाटचालीस त्याला आपल्या येण्याने खूप असा प्रोत्साहन मिळेल. आणि आपण आलात आणि त्याचं या ठिकाणी अभिनंदन केलं, त्याला प्रोत्साहन दिलं. या पाटील परिवाराच्या वतीनं मी आपले सर्वांचे आभार मानतो.